नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांनाच वाटतं की आपल्या देवघरात एखादी छान नवीन मूर्ती असावी. कधी आपण श्रद्धेने एखादी मूर्ती विकत घेतो किंवा आपल्याला कोणी भेट म्हणून देतं, पण ती मूर्ती नुसतीच देवघरात नेऊन ठेवायची नसते. त्या मूर्तीची योग्य पद्धतीने पूजा करून तिची PranPratishtha करणं खूप महत्त्वाचं असतं. आता PranPratishtha म्हटलं की आपल्याला वाटतं खूप मोठी विधी असेल, गुरुजींना बोलवावं लागेल का? तर असं काही नाहीये. आपण अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने मनात पूर्ण श्रद्धा ठेवून घरच्या घरी हे करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी ज्या दिवशी तुम्हाला मूर्तीची स्थापना करायची आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. मूर्ती ठेवण्यासाठी देवघरातील जागा स्वच्छ करून घ्या. शक्य असल्यास गुरुवारी किंवा एखाद्या शुभ मुहूर्तावर हे करावं. मूर्तीची PranPratishtha करण्यासाठी काही साहित्याची गरज असते. त्या साहित्याची जमवाजमव आपण आधीच करून ठेवायची. या पूजेसाठी आपल्याला एक ताट अभिषेकासाठी शुद्ध पाणी आणि गंगाजल, पंचामृत, गंध, अक्षदा, फुलं, धूप, दीप आणि नैवेद्य. नैवेद्यामध्ये साखर किंवा गूळ खोबरं ठेवलं तरीही चालेल किंवा ज्या देवाची मूर्ती आहे त्या देवाच्या आवडीनुसार नैवेद्य तयार केला तरीही चालतो. आता नवीन आणलेल्या मूर्तीचे शुद्धीकरण किंवा अभिषेक कसा करायचा, तर एका ताटात मूर्ती ठेवा. सुरुवातीला मूर्तीवर शुद्ध पाणी आणि गंगाजल अर्पण करा. त्यानंतर पंचामृताने मूर्तीला स्नान घाला. अभिषेक करताना तुम्ही जर देवाची मूर्ती असेल तर पुरुष सूक्त म्हणू शकता किंवा सोपा मार्ग म्हणजे त्या देवाचा नामजप करा. उदाहरणार्थ श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय. अभिषेक झाल्यावर मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. आता देवघरात जिथे मूर्ती ठेवायची आहे तिथे थोडे अक्षदा किंवा फुलाच्या पाकळ्या ठेवा आणि त्यावर मूर्तीची स्थापना करा. त्यानंतर मूर्तीला गंध लावा, हळद कुंकू वाहा आणि एखादं सुंदर फूल अर्पण करा. मूर्तीसमोर दिवा आणि अगरबत्ती ओवाळा. देवाला मनापासून नमस्कार करा आणि तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या घरावर असू दे अशी प्रार्थना करा. शेवटी गोडाचं नैवेद्य दाखवून आरती करा. तर मंडळी, अशा प्रकारे आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्या लाडक्या देवाची घरात स्थापना करू शकतो. मुख्य म्हणजे विधीपेक्षा तुमची भक्ती आणि भाव महत्त्वाचा असतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुमच्या मनात काही शंका असतील तर विचारायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.